आम्ही एस टीसाठी करतो हे आम्हाला एक गर्वाचीच गोष्ट आहे आणि आम्हाला छानच वाटते एस टीसाठी आम्ही काम करतो.
मला आई भवानीनं भरपूर ताकद दिलेली आहे आणि अशीच इथून पुढं देवान ही माझी सेवा एस टीची पूर्णत्वात तडे जाऊ हीच माझी तिच्या चरणी प्रार्थना.
जे आमच्यामुळे प्रत्येक माणूस हा गाव आणि गाव जोडलेला आहे, त्यामुळे ही प्रवाशांना दिलेली एक प्रकारची सेवा आहे.
मंडळी नमस्कार. आपली लाडकी लालपरी maharashtra राज्य परिवहन मंडळाची सेवा ही फक्त एक बस नाही तर लाखो सामान्य लोकांची जीवनवाहिनी आहे. शेतकरी असो, विद्यार्थी असो, कामगार असो की आपला साधा सरळ नागरिक, या लालपरीने प्रत्येकाला आपल्या गंतव्यापर्यंत पोहोचवलं आहे. पण या प्रवासामागे आहेत अनेक हात, अनेक चेहरे आणि त्यातही आहेत अनेक दुर्गा. होय, या दुर्गा आपल्या उत्सव समारंभ बाजूला ठेवून आपल्या सुखसोयींसाठी दिवस रात्र मेहनत घेतात. आपल्या प्रवासात सुरक्षितता, स्वच्छता आणि सोय या दुर्गाच जपतात. ही दुर्गा कधी कॅशियर म्हणून आपली गणना सांभाळतात, कधी मेकॅनिक बनून गाडीची नाडी ओळखतात, कधी सफाई कर्मचारी बनून बस स्वच्छ करतात, तर कधी कंडक्टर म्हणून आपल्या प्रवासाचे साथी होतात. आपण सण साजरे करतो, सुट्ट्यांचा आनंद घेतो, पण या दुर्गा या सणांपेक्षा वर जाऊन आपली सेवा अखंड चालावी यासाठी आपल्या कुटुंबालाही वेळ न देता ड्युटीवर तग धरतात. या प्रत्येक दुर्गेमुळेच लाल परी आजही धावते आहे आणि लाखो लोकांचे जीवन सुखकर बनवत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण kolhapurच्या छत्रपती संभाजीनगर बसस्थानकातील अशाच मेहनती दुर्गांचा जागर करणार आहोत.
आपण लेडीज ही कशातही कमी नाहीये, आपण पुरुषांच्या बरोबरीने काम करतोय, तर आपल्या आपल्या घरातल्या ज्या चाली रीती परंपरा सण वार ज्या आहेत त्या सगळ्या तर सांभाळल्या पाहिजेतच, पण त्याच्या बरोबर आपण जे हे काम करतोय, मग विद्यार्थिनी असतील ते शिकत असतील, काम करणाऱ्या महिला ज्या सर्व्हिसला जात असतील, पन्नास टक्के आपल्या घराला पण प्राधान्य दिलं पाहिजे आणि पन्नास टक्के आपल्या कामाला पण भाग दिला पाहिजे. आणि ह्याचा समतोल राखून आपला आनंद क-, आपण कसा आनंदात राहिलं, राहिलं जाईल याचा विचार त्यांनी करावा, हा माझा एक त्यांना संदेश आहे.
अ, मी ते लॉगशीट ओढते, मास्टर रजिस्टर कंप्लीट करते, डी व्ही पी करते, म्हणजे गाड्यांची पोझिशन दररोजची काय असते, व्ही ओ आर, गाड्या ऑन रोड, स्पेअर कुठल्या आहेत, अ, गाड्यांची पूर्ण डिटेल प्रोग्राम देते, ई ओ सीचा देते, ऑइल कधी बदली करायचे वगैरे, डॉकिंगचा प्रोग्राम देते, म्हणजे तीन महिन्यांनी गाड्या डॉकिंग केल्या जातात त्याचा प्रोग्राम देते आणि मास्टर रजिस्टर कंप्लीट करते, ब्रेकडाऊनची माहिती भरते.
मी इथं मेकॅनिक म्हणून आहे आणि आमचं कसं डेली म्हणजे आमचं जे अलोकेशन असते ते त्याप्रमाणे आमचं कामं सुरू असतात. आम्ही एस टीसाठी करतो हे आम्हाला एक गर्वाचीच गोष्ट आहे आणि आम्हाला छानच वाटते एस टीसाठी आम्ही काम करतोय.
याच्या आधी मी घाडगे पाटील मध्ये होते, म्हणजे ज्यावेळी मी एक्झाम दिली नव्हती त्याच्यानंतर मी हे विश्व बघितलं की एस टी मध्ये किती प्रॉब्लेम असतात, किती गाड्या जातात, किती येतात, प्रवासी येतात, प्रवाशांचे आम्हाला फोन येतात. हे जे स्टँड आहे ऍक्च्युली हे रंकाळा स्टँड, रंकाळा स्टँड मध्ये भरपूर असे प्रवासी असतात जे वाट बघत असतात की आम्ही इथून गाडी देऊ आणि ते त्या गाडीतून जाऊ. म्हणजे आमच्यामुळे प्रत्येक माणूस हा गाव आणि गाव जोडलेला आहे. त्यामुळे ही प्रवाशांना दिलेली एक प्रकारची सेवा आहे.
ते म्हणजे आमच्या मुलांच्यासाठी, मुलांच्या भवितव्यासाठी आम्हाला हे बऱ्यापैकी चांगलं वाटतं.
काही नाही, माझं हा नवरात्र आता मला वाटतं माझा अठ्ठावीस वर्षावर चालू आहे. नवरात्र करते त्याला मी. असा मला थकवा वगैरे असा कधी काही येत नाही आणि मला उलट उत्साह वाटतोय कामाच्या ह्याच्यात. मला असं कधी काय भासत नाही की बाबा मला अशक्तपणा आलाय किंवा मला असं काही झालंय, असं मला कधीही काय वाटलेलं नाही. मला आई भवानीनं भरपूर ताकद दिलेली आहे आणि अशीच इथून पुढं देवन ही माझी सेवा एस टीची पूर्णत्वात तडे जाऊ हीच माझी तिच्या चरणी प्रार्थना.
सण उत्सव साजरा करत असताना आता अ, आता आम्ही सकाळी किंवा आता आम्हाला तसं पद्धतीनं म्हणजे ड्युटी वगैरे पण ॲडजस्ट केली जाते. आम्ही आमचं पण सण उत्सव साजराच करून येतो. आणि अ, क- जे प्रवाशांची सणामध्ये जे आता अ, काही तर जे प्रवासी वर्ग आहेत त्यांची प्रवासी संख्या खूप वाढ म्हणजे वाढ असते ना ह्या आमच्या सणामध्ये, त्यांची सेवा हीच आमच्यासाठी एक प्रकारचा सण उत्सव म्हणजे आम्हाला असं वाटतो.
ही आहे खरी दुर्गापूजा. या दुर्गांना सलाम, कारण या दुर्गा आहेत खऱ्या अर्थाने maharashtra परिवहन मंडळाची ताकद.